नमस्कार मित्रांनो, मी आरती आणि खाद्य संघटना या माझ्या कुकिंग चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी बनवली आहे चमचमीत अशी हिरव्या वाटाण्याची उसळ. अगदी सोप्या पद्धतीने घरात उपलब्ध असणाऱ्या साहित्यांपासून आपण बनवणार आहोत. तर चला सुरू करूया. इथे मी दोन मध्यम आकाराचे बटाटे घेतले, त्याची साल काढून घेते. हिरवे वाटाणे रात्रभर भिजत ठेवले होते मी. बटाटे कापून घेऊयात. तुम्हाला नको असेल तर तुम्ही स्किप देखील करू शकता, पण बटाट्यामुळे खरंच खूप छान लागते. स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. कुकरला लावते मी. पाणी घातले, तमालपत्र, एक छोटा दालचिनीचा तुकडा, चक्रीफूलचा तुकडा घालते, थोडंसं मीठ घालते. छान तीन चार शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत कुकरच्या. आलं लसूण घेतलं आहे मी चिरून, ते आपण खलबत्त्यात ठेसून घेऊयात. कांदे चिरून घेते मी, बारीक चिरायचे आहेत. टोमॅटो तोही बारीक चिरून घेऊयात. माणसं जर जास्त असतील तर त्यानुसार तुम्ही कांदा टोमॅटोचं प्रमाण वाढवू शकता. कोथिंबीर बारीक चिरून घेऊया. वाटाणे छान शिजले आहेत, फोडणी देऊयात आपण आता. कढई ठेवली आहे तापायला, तेल घालूयात, थोडीशी मोहरी, जिरं घालूयात, कढीपत्त्याची पानं, हिंग, चिरलेला कांदा घालायचा आहे. छान परतवूयात आपण. आलं लसूण जे ठेसून घेतले ते घालूयात, तेही छान तेलात परतवून घेऊयात. टोमॅटो घालूयात, पाव चमचा हळद घालते मी. टोमॅटो मऊ होतात, पटकन शिजतात.
काश्मीरी लाल मिर्च घालते, याने रंग छान येतो. लाल तिखट घालूया. मी दीड चमचा घालते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट घाला. पाव चमचा गरम मसाला, एक चमचा धनेपूड. छान एकत्र करायचं आहे. आता यात शिजलेले वाटाणे घालून घेऊयात. छान एकत्र करूयात. कोथिंबीर घालते, थोडंसं मीठ, शिजताना मीठ घातलंय. तर अशी ही आपली हिरव्या वाटाण्याची भाजी तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा. आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा. आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज प्लीज मला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.